सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शरद पवार हाच आमचा पक्ष. बातमीत आहे bureau report DSP news live मधून. दहिवडी येथे मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या प्रचारार्थ आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जाहीर सभेला आलेल्या कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतले. बघूया महाविकास आघाडीचे कार्यकर्ते काय म्हणाले.
कल्याण न्यूज आणि DSP news live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कृपया तुम्ही प्रेक्षकांना सांगू शकाल की तुम्ही कुठून आला आहात?
भोसरे.
भोसरी म्हणजे खटाव तालुक्यातून आला आहात.
खटाव तालुक्यातून भोसरे गावात.
खटाव तालुक्यातून आज दहिवडीला कशासाठी आलात का बाजारला आलाय तुम्ही?
नाही, सभेसाठी आलोय.
कोणाची सभा आहे म्हटलं?
प्रभाकर घारगे.
प्रभाकर घारगे.
हा.
मग त्यांची सभा आहे का अजून दुसरं कोण येणार आहे त्यांच्या सभेला?
पवार साहेब येणार आहेत, शरद पवार.
पवार साहेब येणार आहे. ठीक आहे. मग याच्यानंतर जे आपले जयकुमार आमदार आहेत, आता विद्यमान आमदार, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल का?
हा. त्यांच्याविषयी म्हणजे काय, त्यांचं आता कसं आहे, त्यांनी तालुक्यात काही सुद्धा नाही, पाण्या प्रश्नासाठी पोटात पाणी घेऊन ती फिरतच आहे.
हम्म.
हा, पाण्याची सोय शरद पवारांनी 1995 साली भूमिपूजन केलंय.
हा हा
या ताई नावाला फक्त तो आहे, फक्त ही कामं पहिली शरद पवारांनी 95 साली केलेली आहेत.
शरद आता सर्वसाधारणपणे जयकुमार गोरे म्हणतायत मी कॅनल काढले, पाणी फिरवलं,
काही सुद्धा नाही, फुकटचं श्रेय आहे, फुकटचं श्रेय आहे.
फुकटचं श्रेय आहे. मग आता सर्वसाधारणपणे खटावमानच्या जनतेने एक भावी आमदार म्हणून कोण असेल असं तुम्हाला वाटतंय?
भावी आमदार प्रभाकरजी घारगे असणार.
मग का प्रभाकर घारगेच का?
प्रभाकर घारगेंनी आज कंपनी म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून गोरगरिबांची कामं केलेली आहेत.
हा, बर बर. अजून काय केलंय त्यांनी?
अजून सहकारी संस्था आहेत, सोसायटी आहेत, पतसंस्था आहेत, गोरगरिबांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज दिलेलं आहे, शाळेसाठी त्यांनी योगदान केलेलं आहे. अशा दुष्काळ ज्यावेळी पडला त्यावेळी ही तालुक्यातली, माण तालुक्यातली आणि खटाव तालुक्यातली जर जनावर जगवली असेल तर ते प्रभाकर घारगेंनी जगवलेले आहेत.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. आलाय तुम्ही माऊली? कशासाठी आलाय तुम्ही? कशासाठी आला?
सभेसाठी.
कोणाची सभा आहे म्हटलं?
शरद पवार.
शरद पवार साहेबांच्या.
हो.
कुठल्या तालुक्यात आलाय तुम्ही?
आम्ही खटाव तालुक्यात.
खटाव तालुक्यात.
हा.
खटाव तालुक्यामध्ये सध्याच्या परिस्थितीत तुम्ही राजकारणाबद्दल काय सांगू शकता?
राजकारणाबद्दल आता काय शरद पवार मत द्यायचं, कुणाला द्यायचं?
मागच्याच काही दिवसापूर्वी कोणीतरी एक स्टेटमेंट केले की खटाव तालुक्यात एक सुद्धा जादा मत घेऊन येणार नाही. त्याबद्दल एक तुमचं सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही, ही चुकीच आहे. नाही नाही, ही चुकीच आहे, चुकीची भाषा बोलली ती.
ते परत म्हणतात की आम्ही पाणी तालुक्यामध्ये आणलं, हे काय?
कशाला दिलंय पाणी आणि काय काय नाही दिलं पाणी. दुधा भाव केला.
तुमचं काय मत आहे म्हणलं?
आम्ही वडजून आलोय.
हा हा
आम्ही शरद पवार माणसं आहेत.
हा.
आम्ही गाडगे साहेबांचं काम करतोय, गाडगे साहेबांचं.
हा.
आमच्या खटाव तालुक्याला पाणी मुद्दा पहिल्यापासून पाणी आम्हाला दिलंच नाही.
बर.
वडूज भागाला 6 महिने शेवाळ्याचं पाणी येत होतं आणि दुसऱ्याची टाकी आळ्या पडत होती, तसली माणसं पाणी पित होती.
बर.
येत होती पाणी.
दुधा भाव केला, जशी तुतारी वाजली खासदारकीची तसं पाऊस दणका झाला दुसऱ्या दिवशी, नदीन वडण नालं एक झालं.
पाऊस चालू झाला.
हा.
मग त्यांना सुट्टी नाही आता. आपण जनतेला पैसे देऊन माणसानं मतदान इकडे केलं बिन पैशाचं. प्रामाणिक जनता आहे शरद पवारांची. ती लाट आता फिरली, बाकी सगळे तुम्ही आता इसरा, काय चालणार ना, तुम्ही काय करा.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण कुठून आला आहात?
आमचं वरुड गाव औंध शेजारी आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, इथून आलोय.
या ठिकाणी कशासाठी आला आहात तुम्ही?
शरद पवारांची सभा आहे म्हणून आलोय.
शरद पवार साहेबांची सभा आहे.
आणि आमचं प्रभाकर घाडगे ते आमदार होणारच.
हा. होणारच.
होणारच.
तुम्ही कोणत्या बेसवर सांगताय ते आमदार होणारच म्हणून?
होणारच. 15 वर्ष माण तालुक्याला आम्ही मतदान केले, आता नाही करू शकत.
मग या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये आता जे जे विद्यमान आमदार आहेत, समजा जयकुमार गोरेभाऊ यांनी तालुक्यामध्ये, खटाव माण तालुक्यामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न गंभीर जरी असताना तो सोडवलेला आहे.
अहो आम्ही 21 गाव, 16 गाव उपोषणाला बसलो होतो 21 दिवस.
हा. हा.
त्यावेळेला ते का बरं नाही आले? आणि एकदा तरी विधानसभेत त्यांनी प्रश्न मांडला का?
माझ्या माहितीनुसार जयकुमार गोरे यांनी औंधामध्ये येऊन एक मोठी चांगली सभा घेतली होती.
सभा घेऊन ते सभाचा काय राव?
नाही, पाणी प्रश्नावरच घेतली होती.
नाही नाही, ते आणू शकत नाही आम्हाला, ते पाणी देऊ शकत नाही.
देऊ शकत नाहीत. ठीक आहे. मग या पुढच्या काळात आता सन्माननीय प्रभाकरजी घारगे आहेत, हे तरी
त्यांचं गावच आहे त्या 16 गावामध्ये.
16 गावामध्ये गाव आहे, पण ते तुम्हाला खात्री आहे की ते तुम्हाला पाणी देऊ शकतील?
हा, 100%.
प्रभाकर घारगे साहेब यांनाच का निवडून दिलं पाहिजे जनतेने, हे तुम्ही सांगाल का?
अहो, त्यांनी खटाव तालुक्यात कारखाना चालू केलाय, MIDC आहे त्यांची, त्यांचं काय आपलं जिल्हा मध्यवर्ती बँकेत ते संचालक आहे. सगळ्या गावात त्यांची शेतकऱ्यापत्र ओळख आहे.
मग सन्माननीय आमदार साहेबांनी एक सांगितलंय की तुमचे कारखाने आहेत, सगळे आहेत, पण कारखान्याला जर पाणीच नसेल, म्हणून त्यांनी काय सांगितलंय, पहिल्यांदा प्राथमिक सुविधा, समजा पाण्याचा प्रश्न असेल, पाणी कुणी आणलंय?
पाणी आणलंय, पाणी आणलंय कुणी? गुदगे साहेबांनी, धोंडीराम वाघमारेंनी पाणी आणलंय.
जयकुमार गोरे म्हणतात की मी पाणी आणलंय, त्यामध्ये त्यांनी जलपूजन केलंय.
अहो, त्यांच्या काळात पाणी जलपूजन करून काय करायचंय? भूमिपूजन कोणी केलंय?
त्यांनी केलंय ना एरेकसालच्या माळामध्ये सन्माननीय
कोणी केलंय? भूमिपूजन कोणी केलंय?
भूमिपूजन जुन्याने केलं, पण त्याच्यानंतर त्यांनी प्रयत्न केले ना,
आपण जुन्याने केलंय म्हणून तर आलंय ना. आमची पिढी गेली की आता बाद झाली की पाक.
पण त्यांनी प्रयत्न केला नाही.
प्रयत्न काय, तर प्रयत्न चालूच होते ना.
जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला म्हणून ते पाणी आलं.
प्रयत्न चालूच होते ना.
हा,
काम काय एकदमच होतं का सगळं तवा?
नाही होत. हा,
मग
ठीक आहे, म्हणजे या वेळेला आता एक परवा एक स्टेटमेंट दिलंय कोणीतरी एका नेत्यांनी, खटाव तालुक्यामध्ये मी एक तरी मत जास्त घेणार आमदार जयकुमार गोरेंना, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
नाही होऊ शकत, नाही नाही होऊ शकत.
हा,
ही पब्लिक बघा आणि मग परत ठरवा किती मतदान होते खटाव तालुक्यात. ही खटाव तालुक्यातलं पब्लिक आहे सर्व.
मग माण तालुक्यातलं पब्लिक नाहीच तुम्हाला म्हणायचं आहे का?
येणार की खालनं.
हा, ठीक आहे, ओके, धन्यवाद. जगामध्ये सध्या विकास कामाचा असेल तर कोणी विकास काय केलाय किंवा कसं?
विकास हा काळानुसार होतो, विकास कुणी केलेला नाही, काळानुसार विकास होतो. पूर्वीच्या लोकांनी विकास केलेलाच आहे, पण काळानुसार.
आता सध्याच्या म्हणतात की सध्याचे आमदार सन्माननीय जयकुमार गोरेंनी तालुक्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात विकास केलाय, पाणी आणलंय, काय झालंय, याबद्दल तुम्ही काय सांगा?
कुठं पाणी?
पाणी पाणी आहे कुठं?
जयकुमार गोरे भाऊ
पाणी कुठं आहे? पाणी त्याला
माझ्या गावाला गावात रस्ता नाही, माणसं पडते, यावरती पाऊस आता झालाय, माणसं पडते ते धडाधड, त्या टांगड्या मोडायच्या का? विकास नाही. ज्या दिवशी इलेक्शन येईल त्याच्या फक्त उद्घाटन होते, ते थोडं माती टाकायची, परत पुढल्या 5 वर्षांनाच येते ते.
भाव तर म्हणतायत आमदार, सध्याचे विद्यमान आमदार म्हणतायत माण तालुक्यात मी कमीत कमी 30 ते 40 हजार मताच्या लीड देईन, मग हे कोणत्या ह्याच्यावर सांगतायत तुम्हाला वाटतं?
काय त्याच्या ह्याच्यावर काय सांगितलं?
आता ते बोलणारच की, ते बोलणारच.
कोणते म्हणणार मोठा
गेल्या बाऱ्याने किती पडली
हा,
त्यावेळेला ते तसंच सांगितलं होतं ना. हे शरद पवाराची माणसं आहे, ते तिथंच मतदान करणार, कोणी उभा राहू द्या.
ओके, धन्यवाद.
आम्ही तुतारी फक्त शरद पवार आम्हाला माहित नाही उमेदवार कोण, आम्ही विचारित बी नाही.
ते बघितलं नाही आणि आम्ही बघितलं नाही अजून.
म्हणजे फक्त तुम्ही उमेदवार न पाहता शरद पवार साहेबांच्याकडे बघून मतदान करा.
पवार साहेब तुतारी फक्त,
ओके
कुठे जाऊ दे आमच्या तुतारी असते आणि शरद पवार असतं.
ओके,
पहिलं होतं घड्याळ बी होतं, आता घड्याळ घेतलं चोरीला गेलंय, आता तुतारी
ते घड्याळ चोरीला गेलं.
ठीक आहे, चल,
फक्त शरद पवार उमेदवाराचं आम्ही नाव गाव बी बघित नाही.
ओके, चल.